शिवाजीनगर येथील RI park ते खत फैकटरी च्या रोडाचा काम विशिष्ट दराचा, समाजसेवक व नागरिकांचा संताप. मी आहे Yunus Pinjari, cameraman Mustakim के साथ. आप देख रहे हैं दैनिक जलगाव वृत्त लाईव्ह.
मित्रांनो, बघा, वार्डातल्या सर्व नागरिक इथं जमलेले आहे आणि आता हे बघा, सर्व नागरिक इथे एकवटलेले आपल्या वार्डातील छत्रपती शिवाजीनगर मधील उस्मानिया पार्क, चिश्तिया पार्क, खत फॅक्टरी रोड, हा रोड बनला आहे. 2-3 दिवसापूर्वी इथं मुरुम टाकलेला आहे. पहा, आता इथं पाणी मुरत आहे, परंतु प्रशासनाने या गोष्टीला कुठेही लक्ष न देता त्याच्यावर भर टाकून खडी एक हार्ड मुरुम टाकून त्याची प्रेस केलेली आहे. परंतु त्याच्यावर प्रेस केल्यानंतर हार्ड मुरुम पाण्याची तिथं कोणत्या प्रकारचा काय प्रॉब्लेम आहे पाहू शकता तुम्ही इथं. आणि त्या गड्डे दबलेले आहे. आता त्याच्यावर वापिस अंधाधुंदी खडी टाकणं चालू आहे, परंतु कुठल्याही प्रकारच्या लक्ष न देता संबंधित अधिकारी लोकांना मी एक सांगू इच्छितो, आम्ही डॉक्टर साहेब, आम्ही जर कधी या रोडाकडे व्यवस्थितपणे लक्ष न दिलं, कारण की 10 वर्ष झाले माझ्या वार्डातले, आमच्या वार्डातले नागरिक 10 वर्षापासून काय त्रस्त आहे हे आम्हाला माहिती आहे. आम्ही सुद्धा या रस्त्याने वापरतो, परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी जर व्यवस्थितपणे लक्ष देऊन हा रोड नाही केला तर आम्ही हा रोड होऊन देणार नाही. समस्त नागरिक लोक आम्ही सर्व सांगू इच्छितो तुम्हाला, आम्ही हा रोड होऊन देणार नाही. जर कधी तुम्हाला हा रोड बनवायचा व्यवस्थित नसेल तर आमच्या ही खडीपाशी आम्ही बसून राहू. अजून तुम्हाला एक चेंबर दाखवतो, तिथं चला तुम्ही, काय प्रॉब्लेम आहे. हा रोड बनलेला आहे ना, चला डॉक्टर.
नाली के पीछे
या डॉक्टर. मित्रांनो, पाहू शकता रोडाचं काम, 2 दिवसापूर्वी झालेला रोड.
ये चेंबर की लाइन है, ये लाइन लेवल के अंदर है, रोड बनना चाहिए. ये जो चेंबर है, ये चेंबर की लाइन रहना चाहिए, उसमें कोई भराव नहीं है इसके अंदर. देखो, पूरा देखो चेंबर. उधर भी देखिए,
संबंधित मित्रांनो, याच्यावरनं कळतंय की वार्डातले नागरिक किती संतापलेले आहेत. संबंधित अधिकाऱ्याला हात जोडून विनंती की 10 वर्षानंतर आम्ही तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगू इच्छितो, 10 वर्षापासून झालेले त्रस्त आणि 8 दिवसापूर्वी झालेला हा रोड.